मी Tushar Deshmukh. मित्रांनो, या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. मागील अनेक दिवसापासून आपण शिक्षक भरतीच्या पुढील कन्व्हर्टेड अर्थातच रूपांतरित यादी विथ इंटरव्ह्यू मुलाखतीसह पदभरती या संदर्भात प्रतीक्षेत होतो, पण त्याला कारणही ती प्र प्रक्रिया आपली खंडित होती, कारण देशातील सार्वत्रिक लोकसभेच्या निवडणुकांच्या आचारसंहितेमुळे. परंतु आपली काल झालेल्या चर्चेमुळे व आयुक्त कार्यालयातील मुख्यतः राजेश शिंदे सरांशी झालेल्या चर्चेअंती माजी सैनिक कार्यालयातील अंतिम शेवटची क्युरीज एन ओ सी तिची पूर्तता झाल्यानंतर आणि ते त्यांनीही ती त्यावेळेला ती एन ओ सी मिळविण्यासाठी जातच होते, त्याची पूर्तता झाल्यानंतर आपली यादी कुठल्याही क्षणाला लागू शकते आणि त्याबाबत मी आपल्याला व्हॉट्सअपवरती संदेशाद्वारे याबाबत माहिती पोहोचवली मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे अजूनही उत्सुकता शिगेला आहे, आपल्या भावना नक्कीच आपण समजू शकतो, परंतु राज्यातील प्रक्रिया करायची म्हणजे स विलंब लागू शकतो, त्यामुळे आपण हे समजण्याइतपत नक्कीच सर्वजण सुज्ञ आहात. तर त्यामुळं सर्वजण निश्चिंत राहा आणि त्या त्रुटीची पूर्तता झाल्यानंतर कुठल्याही क्षणाला ती यादी प्रकाशित होऊ शकते. सोबतच दुसरी बाब म्हणजे विथ इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यूबाबत जे चर्चांना पेव फुटलं आहे, अगदी व्हॉट्सअपवरती वेगवेगळ्या माध्यमांना माध्यमातून आपण सर्वजण वेगवेगळ्या चर्चा ऐकताय, पण सत्य माहिती ही आहे की निवडणूक आयोगाची त्या संदर्भात अजूनही मान्यता मिळाली नाही, त्यामुळे तुर्तास तरी ती यादी लागणार नाही. तर मित्रांनो, आपण खचून न जाता मी या निमित्ताने आपल्याला ग्वाही देतो की आपण लवकरच व्यापक स्वरूपाचा नऊ ते बाराच्या संदर्भात पाठपुरावा करण्यासाठी मी व्यक्तिशः कटिबद्ध आहे. मागील काळामध्ये आपण पंचवीस जिल्ह्यात निवेदने देऊन याबाबत पाठपुरावा केला होता, परंतु म्हणावा तसा आपल्या नऊ ते बाराच्या संदर्भात प्रतीक्षित असण्या बांधवांचा अपेक्षित प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे त्यास लढा व्यापक होऊ शकला नाही व आपल्या परिणामी यश मिळू शकले नाही. तरी मी या निमित्ताने पुन्हा एकदा सांगू इच्छितो, आपण सर्वजण लवकरच ऑनलाईन टेलिग्राम प्लॅटफॉर्मवरती एक मीटिंग आयोजित करूया. त्यानंतर आपल्या सर्वांची मते, अभिप्राय यासाठी महत्त्वपूर्ण असतील, लवकरच त्या संदर्भात लढा आपली दिशा ठरवूया. तर आपण कुणीही खचून न जाता त्यासाठी आपण नक्कीच कटिबद्ध आहोत. दुस तिसरी बाब म्हणजे दहा टक्के याबाबत मीच प्रशासनाशी कुठल्याही बाबतीत चर्चा केली नाही, त्यामुळे तुमच्याशी संवाद साधणे मला तरी संयुक्तिक वाटत नाही. तर मित्रांनो, आपण तर कन्व्हर्टेडच्या बाबतीत जे नियुक्त होणाऱ्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सोबतच तुम्हालाही आपल्या बांधवांचं देणं आहे, त्यांच्याही ऋणातून उतराई व्हायचे, म्हणून आपण सर्वजणांनी आपण नियुक्त झाल्यानंतर आपण ह्या कार्यातून मुक्त झालो असं नक्कीच समजू नका. नऊ ते बाराच्या संदर्भात उर्वरित बांधवांना न्याय देण्यासाठी आपल्यावरही ते ऋण आहे आणि त्यातून आपण सर्वजण हातभार लावाल वेगवेगळ्या शक्य त्या माध्यमातून, हा विश्वास व्यक्त करतो, हा आशावाद व्यक्त करतो आणि या विषयावर इथंच थांबतो. नवीन विषयासह नवीन माहितीसह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.